हाय हॅलो नमस्ते, Rutuja lifestyle आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल. आनंदी तर असायलाच हवं. तर तुम्हाला हा राडा पाहून लक्षात आला असेलच की काहीतरी हिने स्वच्छतेला काढलेला आहे. तर हो, मी आज स्वच्छता करायला घेतलेली आहे आणि स्पेशली आज किचनची स्वच्छता करायला घेतलेली आहे. मग फ्रीज असो, कपाटा असो, कट्टा असो, किचनची स्टाईल असो, हे सर्व आज क्लीन करायला काढले आहे. जसं आपण दसऱ्यात करतो ना तसं क्लीन करायला काढलेलं आहे. तर हे क्लीन करण्यामागचं कारण एकच आहे की खूप किचन घाण झालेलं आहे आणि म्हटलं आता पाडव्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपण आता हे हे स्वच्छ करण्यामागचं एकच कारण की तसं तर ना पाडव्यालाच आपण स्वच्छता वगैरे करतो, सण वगैरे मोठा असेल ना तर आपण आधी स्वच्छता करतोच. तर पाडव्याला स्वच्छता होईल का नाही सांगता येणार नाही, कारण थोडंसं करायचं आहे उन्हाळी सामान आणि मुलगासुद्धा त्यावेळी सुट्टीला घरी येणार आहे. तर म्हटलं आता तो स्वच्छतेचा राडा आता काढायचाच नाही असं मी ठरवलेलं आहे. पण तरी पण वेळ भेटला तर त्यावेळेससुद्धा करेनच, पण आता वेळ होता म्हटलं आता स्वच्छता करून घ्यावी, कारण नंतर मग मुलगा घरी आल्यानंतर त्याची फरमाईश असते हे खायला कर ते खायला कर, त्यामुळं म्हटलं आत्ताच वेळ आहे तर हे सर्व करून घ्यायचं, कारण त्यांचे चालू आहेत आता पेपर आणि तो क आठ ते पंधरा दिवसात आठ दिवसात तर घरी येईलच. त्याच्यामुळे म्हटलं आपण घर स्वच्छ करायला घ्यावं. घर स्वच्छ करून घेतलं म्हणजे नंतर मग मुलांना आपण आरामात त्यांच्या काही फरमाईशी आहेत त्या सर्व करू शकतो. आणि एका शॉर्टमध्ये म्हणजे मला वाटतं कालचा कालच शॉर्ट एक माझा पडलेला आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्याच लोकांना आपण जे काही नवीन करतो किंवा नवीन काही करायला सुरुवात केली तर खूप जळफळाट होतो असं मला वाटतं. कारण काय झालेलं आहे मला असं काहीतरी म्हणजे असं काही विशेष अनुभव येतात किंवा विशेष अशी लोकं भेटतात की त्यांना मी जी काही गोष्ट करते, यूट्यूब चॅनल चालवते किंवा यूट्यूब चॅनलवर जे काही माझे व्हिडिओ असतात ह्या गोष्टी आवडत नाहीत, असा काही अनुभव आला आहे म्हणून मी शेअर करते, उगीचच शेअर नाही करत. पण मला ह्या व्हिडिओद्वारे हा मॅसेज पोचवायचा आहे त्या लोकांपर्यंत की ज्याला जे आवडतं ते करू द्या. आणि कसं असतं घरात म्हणजे आपलं एवढं शिक्षण होऊन हे होऊन शिक्षण होऊन फक्त आपण स्वयंपाकच करायचा आहे का, कामच म्हणजे घरातलंच काम करायचं आहे का, दुसरं काही एक्स्ट्रा काम केलं तर कुणी काही जळायची गरज नाही किंवा कुणाला काही वाईट वाटण्याची गरज नाही, कारण तुम्ही आणून देत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा. आणि कसं असतं मी ह्या सोशल मीडियावर असताना बरीच बऱ्याच लोकांना फेस करावं लागतं, बऱ्याच लोकांना तोंड द्यावं लागतं. आणि सोशल मीडियावर आपल्याला राहायचं असेल तर आपल्याला खूप स्ट्रॉंग राहावं लागतं. जे काही कमेंट करतात लोकं त्या कमेंटने आपण खचून जायचं नाही, तर त्यांना सडेतोड उत्तर द्यायचं, नाही तर सर्व ब्लॉक करून टाकायचं. महत्त्वाची गोष्ट सांगते, जे कोणी सोशल मीडियावर आहेत आणि मला तर ना जसं मी ही चॅनल चालू केलं आहे ना तशी अशीच लोकं भेटतात, चांगली लोकं भेटतच नाहीत. आणि तोंडावर गोड बोलतात, छान करता, मस्त करता, असं करता. मी सगळ्यांना उद्देशून बोलते असा विषय नाही. मला जे काही समोरचे लोकांचा अनुभव आला आहे त्यांच्याबद्दल मी बोलते. हे कोणीही पर्सनली कुणीही घेऊ नका. कारण का असं आहे की अशी काय काय लोकं आहेत की ती स्पष्ट तोंडावर म्हणजे आपल्याला कळतं की बाबा त्यांना ही गोष्ट आवडत नाही. आणि अशी काय मोजकीच लोकं आहेत की त्यांना हे आवडतं. त्याला जे आवडतं ते करू द्या, कुणाचंही स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा आपल्याला अधिकार नाही. हा मह ही महत्त्वाची गोष्ट. त्या शॉर्टमध्ये मी थोडंच वाक्य बोलले होते, त्यामुळे त्या वाक्यामुळे तुमच्या लक्षात आलं नसेल की कोणाबद्दल बोलते. मला कोणाचं इथं नाव घ्यायचं नाही किंवा कोणाबद्दल बोलते हे सांगायचंही नाही. तर फक्त मला एकच मॅसेज तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे की सगळं घरचं काम करून, घरातलं सगळं काम करून, हे करून एखादी गृहिणी जर असं काही चॅनल वगैरे चालवत असेल किंवा सगळं काम करून ती हे जर करत असली तर तुम्ही लोकं त्याचं खच्चीकरण करू नका. कारण का एखाद्याला आवडतं ना ते करू द्या ना, तिच्या घरच्यांचा तिला फुल सपोर्ट आहे, तर तुम्हा लोकांना त्याबद्दल बोलायचा अधिकारच नाही. तर असू द्या, ह्या समाजामध्ये काहीही जरी केलं तुम्ही, कितीही चांगलं केलं आणि काही जरी केलं तर लोकही नावं ठेवतातच, त्यामुळं आपण जास्त लक्ष द्यायचं नाही. आणि यूट्यूबमध्ये कसं आहे, मिळालं तर लगेच सक्सेस मिळतं, नाहीतर वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष सुद्धा लागू शकतात. एखादा प्रयत्न करते त्याला प्रयत्न करू द्या, सपोर्ट द्या, कीप it up करा. उगीचच ख मागे खेचण्याचा, उगीचच काहीतरी बोलून खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करू नका. कारण कसं असतं, ज्याची त्यांनी ज्याचे त्याचं क्षेत्र निवडलेलं आहे, ज्याचे त्यांनी ज्याचे त्याचं काय म्हणतात की फील्ड निवडलेलं आहे, त्याच्यामध्ये कुणालाही बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही काय. आणि जे माणूस हे करते ते तुम्हाला बोलायला येतं का काय? नाही येत ना. मग चालू द्या ना, ज्याचं त्याचं जसं चाललं आहे तसं चालू द्या. बरं जाऊ द्या. आता ह्या झाल्या सांगण्याच्या गोष्टी. हे तर मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की लोकं मागं ओढण्याचा प्रयत्न करतात, खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात. आता तर मला ना, मी भरपूर फेस केले अशा लोकांना. मी अशा लोकांना घाबरतही नाही आणि घाबरणारही नाही. जाऊ द्या त्या झा. आता हे तुम्हाला मी सांगण्यामागचं एकच कारण की कारण मला असे भरपूर अनुभव आलेले आहेत आणि आ येत आहेत, म्हणून मी हा आजचा व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर किचनची स्टाईल धुवून झालेली आहे, कट्टा धुवून झालेला आहे. परत तुम्हाला सांगते, कट्ट्याखालचे जे कपाट आहेत ते सुद्धा चांगले, म्हणजे सगळं यावेळेस काय केले माहीत आहे का, सगळं निरमा साबण वगैरे लावून सगळं चकाचक स्वच्छ केलेलं आहे. कारण एक ताई मी माझ्याबरोबर घेतल्या होत्या, पण त्या व्हिडिओमध्ये नको म्हटलं, त्यामुळे मी त्यांना घेतलं नाही. तर तुम्हाला सांगते, भांडीसुद्धा सगळी घासून घेतली, फ्रीज वगैरे स्वच्छ करून घेतला आणि विशेष म्हणजे सगळे गॅस वगैरे धुवून, शेगड्या वगैरे धुवून सगळं चकाचक टकाटक केलेलं आहे. कारण का परत महिना दोन महिना जास्त काय असं डीप क्लिनिंग करायचं नाही असं मी ठरवलेलं आहे, कारण मला थोडंसं करायचं आहे ज्वारीच्या वगैरे भातोड्या. पण आता बघू, ठरवलं तर आहे, आता होईल त्यावेळेस खरं.
आणि तुम्हाला सांगते, हा बेसिनचा पाईप आहे ना, हा बेसिनच्या पाईपमध्ये सुद्धा भरपूर घाण झालेली आहे. भरपूर घाण झालेली आहे म्हणजे तो ना नेहमी सारखा स्वच्छच पाईप करायला लागतो. भरपूर तिथे जाऊन
खूपच घाण बसते.
किचनला ना एवढा वेळ गेला माझा ना, भरपूर वेळ गेला. मी बाहेर भांडी घासायला दिली त्या ताईंना आणि मग नंतर मग घरातलं मी किचन स्टाईल आणि जे आत्ता जी इथं मी गेली आहे ना तिथं सिलेंडरच्या टाक्या असतात, आतमध्ये दोन टाक्या असतात. तर त्या टाक्या एकदा ठेवलं का परत नंतर मग स्वच्छ करायला येतं बरं का बाहेर काढून हे करून, पण आता गॅस वगैरे संपलेला आहे त्यामुळं आता ती तिथली जागा ना पूर्ण रिकामी आहे, इथलं पण स्वच्छ करून घ्यावं. असं डीप क्लिनिंग आपल्याला कधी स्वच्छ करता येतं, ज्यावेळेस आपण दसरा असतो ना त्यावेळेस असं काहीतरी आपण स्वच्छ करायला घे तसा आज मी स्वच्छ करायला घेतलेला आहे. तर मला खूप छान वाटत आहे की आपलं घर एकदम स्वच्छ झालेलं आहे आणि मस्त झालेलं आहे. आणि ज्या मला काम करू लागायला ताई ज्या भेटल्या होत्या त्यासुद्धा खूप चांगल्या होत्या आणि हेल्प चांगली करू लागल्या मला त्या. त्यांनी व्हिडिओमध्ये घेऊ दिलं नाही, फक्त एवढंच की मस्त त्यांनी काम केलं. ते शॉर्टमध्ये म्हणजे त्यांनी भांडी वगैरे सगळी घासलेली हे शॉर्टमध्ये मी दाखवलेलंच आहे. फ्रीज वगैरे म्हणजे आतलं किचनमधलं स्वच्छ करायलाच मला भरपूर गेलेला होता. तर मला असे भेटतात बरीच लोकं, हे करतात, म्हणतात ज्या वेळेस बघेल त्यावेळेस तू घरच स्वच्छ करायला काढलेलं. तर घरच एवढं घाण होतं की घर स्वच्छ करावंच लागतं. कारण का मी ना आता हे केलं आहे ना तर मी दुसऱ्या दिवशी बरोबर आजारी पडलेली असते हे मला माहीत आहे. कारण का इतकं कराय इतकं दिवसभर स्वतःकडं बघायचं नाही, काय बघायचं नाही. सकाळी तुम्हाला सांगते पुरीचा डब्बा नऊ वाजता करून दिलेला आहे, त्यावेळेसपासून जे आमचं काम चालू आहे ते संध्याकाळी सातपर्यंत आमचं काम चालू. त्या ताई गेल्यासुद्धा घरी तरीसुद्धा माझं काम चालूच होतं. कारण का सगळंच काढलं होतं ना, फक्त किचनच तेवढं काढलं नव्हतं, तर बाकीचं जे घर आहे आमचं मोठं लाट घर आहे ते सुद्धा आम्ही आत्ता ते सुद्धा स्वच्छ करायला काढलेलं आहे. आणि जेवढं आणि जे काही बेडशीट वगैरे किंवा जे अंथरुणं पांघरुणं आहेत ते सुद्धा धुवायला काढलेले आहे. तर असं एकदम स्वच्छ सगळं केलेलं आहे. कारण परत परत मी आत्ता हे काढणार नाही, आता लवकर मी काही इतकं डीप क्लिनिंग करणार नाही. आणि जे काही उन्हाळी सामान मी करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल, केलं तर दाखवेल.
आता हा बेसिनचा पाईप काढून स्वच्छ करायचा आहे, तो ना इतका घाण झालेला असतो. आणि हे आता लोखंडी असं यू आकाराचं लोखंडी मी ना बेसिन स्वच्छ करायला केलेलं आहे. म्हणजे हे लोखंडाचंच आहे बरं का. आणि ह्याने जी आत जी घाण आहे ना, कारण तिथून बेसिनचं पाणी जायला छोटासाच पाईप असतो आणि तिथून ते पाणी जातं.
ती सळई वाकडी असल्यामुळे पटकन अशी आपल्याला त्या पाईपात घालून ती घाण काढता येते.
वर कसं मुलाला असं
म्हणजे हॉस्टेलवरचं ॲक्च्युली त्याला जेवण आवडतच नाही. मग त्याचं घरी आल्यानंतर मला समोसा कर, वडा कर, पावभाजी कर, मंचुरियन कर, असं काय काय चाललेलं असतं. आणि मुलगा घरी नसतो आणि मग तो आल्यानंतर मला ना त्याला फक्त दिवस अख्खा माझा त्याला वेगवेगळे पदार्थ करण्यातच जातो. कधी कधी मी शूट पण करत नाही बरं का, हे असं होतं. त्यामुळे म्हटलं आता ह्या वेळेस जरा थोडासा पॅटर्न चेंज करायचा, लवकरच घर स्वच्छ करून घ्यायचं, आवरून घ्यायचं, म्हणजे उन्हाळ्यात आपल्या, कारण नंतर आणि बाकीच्यांना ज्यावेळेस सुट्टी असते ना त्यावेळेस त्याला शाळा चालू झालेली असते, असं आहे. तर आता सध्या त्यांची सी बी एस सीचे पेपर चालू झालेले आहेत आणि आता <laughs> ज्यावेळेस बाकीच्यांचे स्टेट बोर्डचे चालू होतात त्यावेळेस त्यांना सुट्टी असते, असं आहे. म्हणजे मुलगी शाळेला जाणार, मुलगा घरी राहणार, आणि मुलगा शाळेला जाणार, मुलगी घरी राहणार, असं सगळं शेड्यूल होणार. चला तर मग कसा वाटला माझा हा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला तर भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. चलो बाय.